नरखेड रोड जवळ दारूच्या नशेत तोल जाऊन पडल्याने इसम गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील नरखेड रोड जवळ दारूच्या नशेत तोल जाऊन पडल्याने प्रभाकर दत्तात्रय नगारे, वयवर्ष पस्तीस, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ हे गंभीर जखमी झाले. ही घटना दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. यात त्यांच्या डोक्याला आणि डाव्या गुडघ्याला जखम आणि सर्वांगास मुकामार लागल्याने मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. रेफरने रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात आई मंगल नगारे यांनी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.